ननंद येथे महात्मा बसवेश्वर यांची जयंती उत्साहात साजरी. निलंगा तालुक्यातील ननंद येथे थोर समाज सुधारक, लोकशाहीचे जनक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. इसवी सन 12व्या शतकात समाजामध्ये उच्च नीच विषमता, अस्पृश्यता, जातीभेद, स्त्री पुरुष भेदभाव, वाईट चालीरीती समाजामध्ये खोलवर रुजलेल्या होत्या. अशा वाईट चालीरीती त्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केला. कायक वे कैलास म्हणजेच जीवनात श्रमाला त्यांनी महत्त्व दिले. अनुभव मंटपाच्या सहाय्याने त्यांनी जगाला संसदीय लोकशाही दिली व समाजाला कर्मकांडातून मुक्त केले. महात्मा बसवेश्वरांनी 900 वर्षांपूर्वी व्यक्तीच्या जीवनात सामाजिक, आर्थिक, धार्मिक अभूतपूर्व क्रांती घडवून आणली. अशा थोर समाज सुधारकाची, लोकशाहीचे जनक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांची महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे, उद्धव जाधव, सुरेश टाकेकर, विष्णू मिरगाळे, दीपक लादे, राम लादे, कुमार लादे, समाधान स्वामी, भागवत मिरगाळे, राजेंद्र तांबाळे, पूनम मिरगाळे, शिवम मिरगाळे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.